श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
आपण आहोत राजूर या ठिकाणी. रात्रीचे साडेदहाचा वाजलेले आहेत. साडेदहा वाजले तरी इथं गर्दी पाहिली तर खूप गर्दी आहे. ही गर्दी कशा निमित्त आहे हे जर पा- विचारल्याच्या नंतर समजतंय का आषाढी वारीला ज्यांना जाता आलं नाही, छोटे माऊलींनी दिलेल्या शब्दाचं जावी म्हणून वल्लभ शेठ शेळके यांनी ह्या हजारो लोकांची सोय ही वल्लभ शेठ शेळके यांनी यांच्या कुटुंबांनी त्यांना बस उपलब्ध करून त्यांची नाश्ता पाण्याची सोय, त्यांची प्रत्येक बसमध्ये कशी सुविधा राहील, त्यांना कोणत्याही अडचण येणार नाही, दर्शनाचंही तिथं कुठं अडचण येणार नाही, त्यांना चहा पाणी नाश्ता पाणी सगळ्या सुविधा कशा उपलब्ध होतील याकडे त्यांनी नियोजन केलेलं आहे. आपण इथं काही महिला असतील किंवा पुरुष असतील यांच्याशी संवाद साधणार आहोत, समजून घेणार आहोत का त्यांना काय सुविधा दिल्यात किंवा काय त्यांचं म्हणणं आहे. ताई, कुठे चाललात तुम्ही?
आम्ही पंढरपूरला चाललोय, पंढरीच्या वारीला.
पंढरीच्या वारीला. म्हणजे वारी चुकली, वारी जाता आलं नाही म्हणून बसमधून जाताय. ही बसची सुविधा कुणी उपलब्ध केली?
शेळके शेळके सरांनी.
शेळके सरांनी उपलब्ध केलेली आहे. आता तुम्हाला एका बसमध्ये किती महिला आहेत? तुम्ही किती
आम्ही आमच्या गुंजाळवाडी मळ्यातून सगळे अठ्ठेचाळीस पुरुष और महिला आहे.
म्हणजे आपल्या गुंजाळवाडीतून तुम्ही महिला आणि पुरुष जाणार आहात?
हा, दहा बारा पुरुष आहे, पुरुष आहे, बाकीच्या सगळं महिला आहे.
दहा बारा पुरुष आणि बाकीच्या महिला आहेत. आज जाऊन प-, प-, पहाटे तिथे उतरून तिथून परत दर्शन घेऊन उद्या परत घरी येत आहे.
येणार उद्या रिटर्न.
ताई, तुम्ही काय सांगाल?
काय नाही, आम्ही आता पंढरपूरला चाललो. शेळके सरांनी या बस ठेवल्यात, त्याच्यामुळे चाललो पंढरपूरला विठुरायाच्या दर्शनाला.
शेळके सरांचे आभारी आहे.
हा, शेळके सरांचे आभार.
हे शेळके सरांचे मानावे तेवढे आभार कमी आहेत. ताई, तुम्हाला सगळ्यांना शेळके सरांनी पंढरीचे वारी घडवतायत, तुमच्या काय भावना आहेत, काय सांगाल?
काय नाही भावना, आनंदाने जाणार, आनंदाने येणार.
विठुराया का काय मागणं मागणार आहात?
शेळके कुटुंबांना सुखी ठेवो व सर्व गावकऱ्यांना सुखी ठेवो. हे दरवेळेस प्रत्येक ठिकाणी देव कुठं पण यात्रेला सर्वांना समभाव घेऊन जातात प्रत्येक वेळेस.
म्हणजे सग-, प्रत्येक यात्रेच्या निमित्ताने सगळ्यांना घेऊन जातात,
हा हा मोठा देवी कुठं प- पाठीमागच्या वेळेस पण मोठा देवीला नेलं, आता पंढरपूरला. म्हणजे असं स- सहकुटुंब सहपरिवार सारखं धरतात हे लोक सगळ्यांना.
सगळ्यांना, म्हणजे कुटुंबातल्या असल्या सदस्य
हो, सगळ्यांना तुम हा कुटुंबातले असल्यासारखं सगळे कुठं पण ट्रिप काढतात, म्हणजे असं कोणाला असं सोडत नाही, सगळ्या पद्धतीने भेदभाव नाही करते.
ट्रिप काढते, भेदभाव नाही
म्हणजे कोणाचे भेदभाव करत
हे गुंजाळवाडीची, ही गाडी गुंजाळवाडीची आहे,
भेदभाव न करता सर्वांसाठी एकमताने सर्व.
आहे.
ही गाडी गुंजाळवाडीची आहे, म्हणजे हे सगळ्या महिला हे राजुरीची पण सगळ्यांना समभाव घेऊन जातात.
हा हा सगळ्यांना बरोबर नेणार, परत सुरक्षित घेऊन येणार.
हो, सगळं नियोजन करतात.
काय सांगाल तुम्ही आता पंढरीला निघालात, वारीला गेले नव्हते का आता ह्या बसमध्ये जाता?
ह्या बसमध्येच आम्ही वारीला निघालोय.
बस कोणी उपलब्ध केल्यात? काय शेळके सरांनी.
शेळके सरांनी.
मग पंढरीला गेल्याच्या नंतर पांडुरंगाच्या चरणी काय मागणार?
काय मागायचं? पाऊस पाणी होऊ दे, सगळं व्यवस्थित चालू दे, बाकी काय नाही.
चालेल.